का, का हा बाला इथे बाबा का काय झाले काय बाबा डोक्याला बोर येथे आता लगा तुम्ही निवांत माणसं झाल्यात हा पोरंचं लग्न झाले सगळं झाले आता निवां निवांत झालाय तुम्ही ना आता काय ताप राहिला तुम्हाला कशाच बाबा निवांत पोरग सकाळ सकाळ आलं म्हणते मला जमीन नावाजी करून दे मला ऐकायची म्हणते ताप हा नाही नाव करून द्या इथपर्यंत बी ठीक आहे त्याचं त्याला ते काय असन बाबा डोक्यात प्लॅनिंग पण ही कायची म्हणजे काय त्याच्या डोक्यात खोळबरली काय कळत नाही बाबा पण तुम्ही बी ताण घेत जाऊ जाऊ द्या मद्या त्याला काय जख मारायची ती मारू द्या नाही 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 मी एकाच्याही एक नावा करून देणार ना, मी मरतोपर्यंत पर्यंत मुलीच्या नाही मुलाच्या नाही कोणाच्या नावाच करून देणार नाही जमीन नाही तुमचं बी बरोबर आहे बरं का जुनी माणसं तुम्ही तुमचा जीव असतो जमिनीमध्ये यांना काय किमती काढायच्या त्याच्या अरे बाबा आता जर त्याच्या नाव जमीन करून जर दिली द्यायची का ना पण हा? ते आताच मला घराच्या बाहेर काढते मग कस काय करायचं हा हा उद्या जमीन नाव करून दिल्यावर नाही त्याने घराबाहेरच काढावा मग तसंच होतंय ना उद्या ते सांभाळण्याची काय गॅरंटी आत्ताच घराच्या बाहेर काढते म्हणल्या नाही तो आहे ना जरा वागण्यात चुकतोय माझ्या काना होत पण मला वाटलं नव्हतं एवढी पुढची पायरी गाठण या बघा आबा तुम्ही काय काळजी करू नका बघा मी त्याला समजून सांगतो आणि तुम्ही बी असलं माग सरू नका आला का बाप आहे तुम्ही त्याचा दोन काना खाली वाजवा ना ऐकलं तर कशी कशी मी कमावली बरोबर आहे तुमचं मला पण जुनी माणसं सांगतात ना माझं वडील सांगतात आव म्हणले त्या काळी जमिनी राखणं सुद्धा सोपं नव्हतं काय काम निघलं की काय लागायच्या आणि त्या काळात आभ्यानी खरेदी करू करू जमिनी साठवली मी काम तेवढं पोराला एवढी पुरी बाळींची लग्न झाली पण तुम्ही गुंठावर नाही ऐकलं बाबा नाही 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 ऐकलं आबा येळेतच कान उघडलं पाहिजे आपण बरोबर त्याशिवाय नाही जागे व्हायची ती आणि तुम्ही बी काय तारास घेऊ नका करू आणि असं बाहेर बी नका जाऊ कुठं निघून नाही नाही मी जाणार नाही मी पण ते बघा बाहेर काढते ना नाही हा बा त्याला मीच फोन करून बोलून घेतो आणि ना ऐकलं ना तसं त्यांनी त्याला तुम्ही बाहेर काढा पण तुम्ही नाही जायचं नाही घर ना, घरं ना, तुमची तुझं बाबा ऐकतो आव आम्ही लका इकडे अजून बापाला उलट बोलत नाही दोन पोरं झाली तरी आणि घराबाहेर काढायला निघलं बाई हॅलो अर काय चाललंय रघू हा नाही ये जरा इकडे उमरी खाली बसलोय तुमच्याच वावरात हा तू तुझी मंडळी तू या जरा काम मी हा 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 तुमच्या नाव थोडी जमीन निघते सांगायचं तुम्हाला या हा येऊ दे आता आले सांगू ना हा मग काय आले आले काय पटत नाही बा असलं ना आपल्याला ते आता केला पटते काय करायचं आपण पिढीच बात झाली ग पिढी बाद झाली नवीन पिढी लागली आता अरे काम निघते अरे थांब बाबा एवढं काय वर आलं काय तू जमीन नाही ना काय जोक आहे काय बघा जमिनीची किंमत आहे तुमच्या पोराला जमीन घ्यायचं म्हणतोय काय म्हणतोय हा जमीनच घ्यायचं म्हणतोय तू कुठ काय गेले रे बाबा कुठ गेले कुठ निघती जमीन आणि निघती बाबा नाव लागले तुमचं जुन्या काळी जमीन काही जोक काय सोपं आहे जमीन नाव नाव निघून दुसऱ्याच्या हा जमिनी तुला कळते म्हणलं काय निघाला तू हा म्हणजे जमिनी नावाव लागले की तुम्ही गायघाई येत आहे पळत जमिनीचं सांगताय बी महत्व जमीन सोपं नाही जमीन भेटत नाही जमीन बघायला नाही राहिली आता आणि निघला र तू बापच जमीन मा काम आहे मला ती पैसे म्हणून मला वापायची अरे मी कशी कशी कामावली ती हा नाही जमीन तुला अडचण आली ओप पण कोणती तो स्वतःच्या कष्टाने घेतली ना ती विक्री त्यांनी कमावली म्हणजे तुला जुना काळ का काय त्यांनी कामावली का कुणी कमावली जमीन राखली तरी ना त्यांनी तुम्हाला राखायला जमाना अडचणी त्यांच्या बी संसारात आल्या होत्या त्यांनी एक एक असता तुम्हाला काय राहिलं असतं खाली आज माझ्या गाड्याला आले म्हणून विकतोय ना मी अरे पण तुझ्या गाड्याला काय आलं मला सांगशील ना मी तुझा आहे मला सांगायचं ना मी तुला मदत करीन ना मी याजाणी पैसे काढलो ते द्यायचे काढल होतो पैसे तू लागत होतो मला कशाला पैसे लागते सांग हिशोब तो ना बापाला तुम्हाला कोणाचं दाब आहे का नाही मी काय प्रत्येकाला हिशोब सांगत सुटू काय काय केलंय मी नाही प्रत्येकाला नाही पण निदान बापाला तरी सांगशील हो सांगते ना ते त्यांनी कर्ज घेतलं होतं त्याच्यामुळे राहिले ते द्यायचे लोक आमच्याकडे येऊन भांडत आहे आम्ही कुठून पैसे द्यायचे एवढे अरे कर्ज घेताय पण हाऊस माऊस करायसाठी नका घेऊ तुम्ही आज त्याच्यासाठी कर्ज घेतले तुम्ही वावर ऐकताय म्हणजे जमिनीची किंमत काय राहिली त्या खाण्यापिण्या वारी जमीन घालवायची काय अशीच त्यांना देणारच येतो पैसे देणार तुम्हाला पैसे देणार पण जमीन नाही ऐकून देणार किती झालं तरी तुझा बाप येतो कळलं का सारख्या अशा छप्पन अडचणी असल्या ना पाच मिनिट सोडविन तो निदान त्याला विश्वासात घेऊन सांग तरी काय झाले काय नाही अह कुठे ते दाखवाय नको ग मला आणि जमीन नावर करून त्यांना घराबाहेर काढतोय त्यांना तू त्यांनी तुला लहानपणी घराबाहेर काढला असता तू कुठे राहिला असता अर कुठल्या तरी रस्ते फुटपाथवर वर पडला असता नाहीतर नेला असता उचलून तुला विकार यांनी कुणी दारोदारी भीक मागे हिंडला असता तू मग सांगा त्यांना पैसे द्या मला देतो बाबा तुला थोडा तू दमत काढ थोडासा कसं आहे मला कुठून तरी जमा केलं पाहिजेत ना पैसे आणि समजा बाबा तुला पैसे मागतोय तू त्यांना नाही दिले तर घराबाहेर काढतोय तुला पोरं बाळ होते का नाही उद्या उद्या तुझं काय तुझ्या पोरांनी ही भाषा वापरल्यावर कसं वाटेन तुला नाही अजून पोरं बाळ नाही म्हणून आम्हाला झालेत ना आता म्हणून आकली आल्यात जरा शान वा हेच ते वागणार आहे तसंच तुमच्याशी वागणार आहेत आणि काय होईनी लागत तुम्ही तरी आडवायचं त्याला तुम्हाला चांगलं वाईट बरं काय कळतं का नाही का चालून द्यायचं चाललंय ते अहो बापाच्या दडपणामुळे तो नीट राहतोय तुम्हाला नाही माहिती त्याचा धाक तो तुम्हाला जगून नाही द्यायचा तुमच्याकरता ठेवलं ना मी सगळं संग घेऊन जाणार रे देऊ द्या का मला देऊन टाकणार रे किती गोड बोलू द्या द्या म्हणा एक एकर मला दिन का देऊ शेवटी काय म्हणणार रे पोरासाठी ठेवली मी किंमत करा जरा आहे तोर नाचल्यावर काय नाही दारोदार हिंडला तरी आईबाप मिळायचं नाही आबा कर्ज माझ मीच मिटवितो मी चूक केली ना मला माफ करा मग तर आभारी रे तुझा असा वागल्या मग तर मला तर अगदी तू छान वाटते मला ते चला घरी आता बरं चला सुधारला एकदा सांग काय येऊ असंच काच कोय प्रतीक प्रत्येक वापनी